घराच्या निर्मितीशी संबंधित तुमच्या प्रश्नांकरिता आमच्या एक्सपर्टच्या सल्ल्यासाठी आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारा आणि घराच्या निर्मितीशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. रूफटॉप स्विमिंग पूल कसा बनवावा, चला जाणून घेऊया Baat Ghar Ki मध्ये. रूफटॉप स्विमिंग पूलची निर्मिती जागा कमी असल्यामुळे किंवा मग छताच्या सुंदरतेमध्ये भर टाकण्यासाठी केली जाते. छतावर स्विमिंग पूलची निर्मिती सुरू करण्यापूर्वी हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे की तो बनवण्यासाठी कोणत्याही परमिटची आवश्यकता आहे की नाही. हे जाणून घेतल्यानंतर एका अनुभवी कॉन्ट्रॅक्टर किंवा इंजिनियरची निवड करा, जो याची खात्री देईल की पूल बनवण्यासाठी इमारतीची अवस्था अगदी योग्य आहे. स्विमिंग पूल एक असं स्ट्रक्चर आहे ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जमा होतं, म्हणूनच त्याचा आकार आणि मापं बिल्डिंगची मापं आणि स्थिरता ह्यानुसार व्हायला हवं. एका स्विमिंग पूलच्या निर्मितीमध्ये सर्वात मोठी चिंता पाणी मुरलं जाण्याची असते, म्हणूनच पूल वॉटरप्रूफ बनवणं खूप आवश्यक असतं, जे अल्ट्राटेक वेदर प्लसने बनलेलं कॉन्क्रीट उत्तम प्रकारे करतं. फक्त ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि प्रत्येक पावलाला आपला कॉन्ट्रॅक्टर किंवा इंजिनियरचा सल्ला घेत राहा आणि तयार होईल तुमचा रूफटॉप स्विमिंग पूल. अशाच आणखीही व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहत रहा Baat Ghar Ki अल्ट्राटेकद्वारे.